तर फायनली आम्ही सगळं रेडी झालो आणि आता निघतोय बस. श्रेया, श्रेयस, संतोष सगळेजण तयार झालेलं आहे आणि आता देवाचे पाय पडून आम्ही निघतोय. तर चला, फायनली आम्ही निघालो आता.
लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक
धन्यवाद, धन्यवाद मॅडम, धन्यवाद, धन्यवाद.
तर फायनली हेल्मेट राहिलं होतं म्हणून आलतो, हेल्मेट घेतलो आणि आता जातोय आम्ही. सकाळ सकाळी छान तोंड गोड केली आमची ननंद. मस्त बनवते गाजराचा हलवा.
आम्ही पाय बी पडलाव.
ती एवढी शांती का वाटते इकडे? मंदिरच आहे ना? भक्तवत्सल गोविंदा.
मन गोविंदा. कुठून आले?
पुणे, पुणे.
मी बी पुण्यात असतो.
महाबळेश्वरला चाललो.
हा का? बघा. हे गोविंदा, हे गोविंदा, वा.
मस्त बसलं.
थांबा पप्पा, मी बी बघ.
तर आता आम्ही आलेलो आहे पुण्यातल्या बालाजीला. आज आमचं लग्नाचं ॲनिव्हर्सरी आहे, तर आम्ही देवाचे दर्शन करूनच मगच जाऊ पुढे तिरुपती बालाजी.
गोविंदा.
काय म्हणते तर चप्पल काढून जायचं.
लावलेत ना.
त्यानेच होते.
श्रीनिवासा गोविंदा, श्री व्यंकटेश गोविंदा.
तर फायनली आम्ही आलो ब्रेकफास्ट करण्यासाठी. अभिरुची हॉटेल आहे, खूप म्हणजे खूप मस्त आहे. संतोष 2-3 वेळा आलते तर या रेस्टॉरंटमध्येच व्हिजिट केलते. तर खूप छान असं जेवण आहे इकडचं, मी तुम्हाला दाखवते. आता आम्ही एंट्री करतो. हां, काय काय तिकडे सगळे पॉईंट. खूप छान असं हॉटेल आहे. मागचा व्ह्यू पण किती मस्त आहे बघा. तर हे हॉटेल वाटेतूनच लागतंय. छान आहे अभिरुची हॉटेल म्हणून. संतोष जेव्हा पण आले तेव्हा ह्याच हॉटेलमध्ये थांबले होते. तर आम्ही पण आलेले आहे इकडे. खूप छान असं हॉटेलचा लुक आहे हा, खूप मस्त. तर बघू आता इथं ब्रेकफास्टमध्ये काय काय आहे आणि आम्ही मग करू ब्रेकफास्ट. तर फायनली आलेलं आहे छान गरमागरम थालीपीठ आणि उत्तप्पम आणि छोले भटुरे अजून सांगितले तर येत आहेत. आम्ही सगळं काही वेगवेगळं टेस्ट करणार आहोत. तर खूप मस्त आहे, स्मेल तर खूप मस्त येते. श्रेयसनं सुरुवात केलेली आहे ब्रेकफास्टसाठी. कसं आहे श्रेयस, खाऊन सांग लवकर. श्रेयस कसं आहे सांगशील बघा.
मस्त आहे, मस्त.
मस्त. श्रेयानं ऑर्डर केलेलं आहे छोले भटुरे आणि मी तर मागवले आपलं थालीपीठ. मस्त ठेचा बरोबर आलेला आहे. तर चला खाऊन बघू आम्ही सगळे. या रे.
पप्पाला बी खाऊ दे ना. व्हाईट कलरचं.
तर खूप मस्त अशी कोथिंबीर वडी मिळतात इकडे. कोथिंबीर वडी घेऊन आलेले आहेत संतोष.
Cream roll.
छान आहे.
अप्रतिम.
छान छान.
हो काही.
हे तिखट आहे, हे तिखट आहे.
एकदम टेस्टी आहे ना, गावासारखंच. खूप म्हणजे खूप छान असा नाश्ता होता. तर आता निघतोय आम्ही वापस. अभिरुची हॉटेल आहे महाबळेश्वरला येताना, मी दाखवते तुम्हाला बाहेरून.
खूप म्हणजे खूपच मस्त होता, इतका आवडला, इतका आवडला. ॲक्च्युली ब्रेकफास्ट नाही, आम्ही जेवणच करून घेतलो, इतकं पोट भरलेलं आहे आता. खूप म्हणजे खूप आवडलं मला. थालीपीठ वगैरे सगळं एकदम गावाकडे कसं बनवतो आपण छान असं टेस्टी, त्या पद्धतीनं बनवलेलं होतं. तर चला आता निघतोय पुढं, 10 वाजत आलेले आहेत. 11, 11:30पर्यंत पोहोचू आम्ही महाबळेश्वरला. तर आजचा माझा आउटफिट बघा, मी काय वेअर केलेला आहे. ॲनिव्हर्सरीचा आउटफिट. संध्याकाळी अजून एक आउटफिट चेंज करणार आहे मी माझं. तर आता आम्ही जातोय. संतोष आणि श्रेयस दोघं सेम सेम कपडे घातलेले आहेत, बघू शकता. आणि श्रेयाला जे फ्रॉक मागवले ते मिशोवरनं मागवलेलं आहे, तिला खूप आवडलं होतं. चला.
मला तर वाटतंय हे इथं पण शूटिंग झालं असं वाटतं.
घेऊन गेलो तुम्ही असं वाटायला लागलं तुम्हाला इथं?
आता फिरायला आलंय, मंदिरला जाऊन तिकडे जायचं फिरायला. येडा, मंदिरला कशाला चाललो म्हणजे? मस्त फिरून करून जायचं आता.
तर आम्ही आता आलेला आहे वाईच्या गणपतीला. महागणपतीचा मंदिर आहे, खूप सुंदर आहे. पहिल्यांदाच आलो आहे आम्ही पण इकडे. तर तुम्हाला दाखवते आतून पण मी. खूप छान असा इकडचा व्ह्यू आहे बघा.
किती नाही करत
तर आता आम्ही आलो आहे पाचगणीमध्ये. खूप म्हणजे खूप छान असा व्ह्यू आहे, दाखवते मी तुम्हाला वरून.
मग पप्पा त्यांना कुठे लँड करेल?
कुठं लँड करेल?
मला वाटलं तेच पॉईंट आहे का? तिथं आहे ना, घोडा पण पळवतात आणि त्याच्यावरची व्हिडिओ पण काढतात. तिथं व्हिडिओ पण नाही काढत माहिती बनवला म्हणा लागले हो, म्हटलं तुम्हाला सांगा.
तर आता आम्ही आलेलो आहे महाबळेश्वरच्या पारसी पॉईंटला. पार्क आधी टेबल लँड पार्क ते पण सगळं बघितलं आम्ही आणि आता आम्ही आलेलो आहे पारसी पार्क. तर बघू शकता, खूप छान अशी फोटोशूटसाठी इकडे पॉईंट्स आहेत आणि व्ह्यू पण खूप मस्त दिसतोय, एकदम छान असा. मी तुम्हाला दाखवते इकडून, बॅक कॅमेरा करून दाखवते मी तुम्हाला इकडचे व्ह्यूज कसे आहेत म्हणून. मग आपण थांबलो होतो ते कुठे पॉईंट? तर आता आम्ही आलोय हे स्कायवूड काय आहे, स्कायवूड स्कायमध्ये फ्लॅगिंग करायचं. तर तेच आता बघू. श्रेयसला बसायचं आहे ह्याच्यामध्ये. खूप म्हणजे खूप उंचावर आहे हे. ऑलरेडी भीती वाटते आम्हालाच. ह्यांना विचारू. तर ही आहे गोलमालमधली बाईक, ज्याच्यावर 5 लोक बसून अनलिमिटेड फन करतात. तर आम्ही बसतोय.
अभी मैं बैठा, आप चलाने को बाद में ये बैठ सकते ना आगे पीछे.
इथे खूप छान छान आहेत प्रोडक्ट मॅप्रोचे. तर आता आम्ही आलो आहे फेमस महाबळेश्वरचं जम्बो आईस्क्रीम खायला. सो बघू आता इथे कसं आहे. खूप मस्त आहे. आहे महाबळेश्वरचा फेवरेट अँड सगळ्यांचं आवडतं जम्बो Ice cream strawberry आणि सोबत फ्रेंच फ्राईज घेऊन आलेले आहेत संतोष.
ice cream.
संतोषला फ्रेंच फ्राईज खूप आवडतं. तर आता टेस्ट करून बघू कसं आहे.
महाबळेश्वर मधलं सगळ्यात फेमस हे आहे स्ट्रॉबेरी आईस्क्रीम.
खूप म्हणजे खूप मस्त आहे, एकदम छान, एकदम टेस्टी आहे. ॲक्च्युली क्रीम पण स्ट्रॉबेरीनं बनवलेलं क्रीम आहे ते. खूप म्हणजे खूप मस्त आहे.
श्वास पण येत आहे हो.
मग द्या ना.
घ्या ना तुम्ही, काय कधीपासून कसं करताय?
हा बघ, स्केअर करो मम्मी, हा बघ, स्केअर करो.
माहिती आहे.
पप्पा को.
आमचा सेकंड राऊंड खेळतोय परत गेम. फर्स्ट खेळलाय, आता परत सेकंडला जातोय, कारण पोरं ऐकायला तयार नव्हते, त्याच्यामुळे मी परत त्यांना गेम खेळवतीये.
क्योंकि हमें प्रॉमिस केलं, क्योंकि आमच्या मम्मीने क्योंकि आमच्या मम्मीने दूध घातलं.
किती छान छान स्ट्रॉबेरीचे बाग आहेत बघा इकडे, किती मस्त लागलेले आहेत मॅप्रोच्या बाजूला.
दारू प्यायला लागला.
द्या पाणी
हे बघा बघा.
द्या, चला लवकर.
देशी दारू. Cheers.
बघ किती छान आहे.
हां, तर फायनली झाले सगळ्या देवांचे दर्शन. आम्ही जुन्या महाबळेश्वरला आलेला आहे, जिथं खूप छान असं शंकरलिंग देवाचं देऊळ आहे. तर खूप मस्त देऊळ आहे, दर्शन पण झाले आणि रूम पण आम्ही धरलो, कारण रूमची गरज होती. पोरं खूप जास्त थकले होते. तर मी तुम्हाला दाखवते आमचं रूम कसं आहे बॅक कॅमेरा करून. हे बघा, हे तर आधी हॉल आहे, हे TV इकडे असं, आणि मग हे बेडरूम आहे, हे बघू शकता. आणि इथे पोरं झोपलेले आहेत दोन्ही पण माझे. आणि इकडे एक सिंगल बेड आहे आणि छान असा मोठा बेडरूम आहे, दोन चेअर पण आहेत बसण्यासाठी छान असं. आणि इकडे आहे वॉशरूम, इथे पण स्पेस आहे भरपूर. तर सकाळपासून फिरून फिरून इतकं थकलं होतं विचारावं नाही, आता कंटाळ येऊन गेला अक्षरशः, झोप पण येते आता. तर चला हे ब्लॉग इथेच एंड करते. आम्हाला आता जेवायला पण जायचं अजून बाहेर, आणि भेटू पुन्हा उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.